मी आनंद करंदीकर. काही पुस्तकं लिहिली आहेत. आयुष्यभर वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात काम केलं, लोकविज्ञान चळवळ, जनवादी महिला संघटना इत्यादी. सध्या Vicharvedh अशी जी चळवळ आहे तिचा मी एक संघटक आहे. मी आज तुमच्याशी परवा जे ललित केंद्रात घडलं विद्यापीठाच्या, त्याच्या संदर्भात बोलणार आहे. एक तर भूमिका स्पष्ट आहे की तिथे जी गुंडशाही आणि झुंडशाही झाली ती अत्यंत वाईट, चुकीची आहे. दोन, पोलिसांनी जी बघ्याची भूमिका घेतली आणि नंतर नाट्यकर्मींनाच अटक केली ते तर फारच वाईट आहे. पण मी आज तुम्हाला सांगणार आहे तो मुद्दा थोडा वेगळा आहे. तो असा आहे की एकूण भारतात, महाराष्ट्रात मी त्यांना ब्राह्मणी म्हणत नाही, वर्णधर्मी म्हणतो. वर्णधर्मी वर्चस्ववाद्यांनी नेहमीच प्रागतिक विचारांना विरोध केलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, काळाराम मंदिरात प्रवेश पाहिजे म्हणून बाबासाहेबांनी जेव्हा सत्याग्रह पुकारला तेव्हा महाराणा, त्या काळात महारच म्हणायचे, मंदिरात प्रवेश दिल्याने आमच्या भावना दुखावतात असं सांगणारे हेच लोक होते की जे आज रामलीलेतल्या पात्रांच्या भूमिका पाहून आमच्या भावना दुखावतात असं सांगतात. आज त्यांची हिंमत आहे का मंदिर प्रवेश केला दलितांनी तर आमच्या भावना दुखावतात म्हणणारा? तेव्हा ते नेहमीच हरतात, काळाच्या प्रवाहात हरतातच आणि ते आताही हरतील ह्याची मला खात्री आहे. पर्वतीच्या मंदिरात प्रवेश करण्यावरनंही असाच प्रकार त्यांनी केला. सभा काय घेतल्या, SM जोशींचा अपमान काय केला वगैरे वगैरे. पण हे निव्वळ धार्मिक क्षेत्रात घडलेलं नाही, साहित्याच्या प्रांतातही हे घडत आलं. तुम्हाला माहिती आहे, ते घाशीराम कोतवाल असेल किंवा सखाराम बाइंडर असेल, त्यालाही ह्या संघटित वर्णधर्मीयांनी विरोध केलाच होता. पण म्हणून काही ती नाटकं पडली नाहीत, उलट अधिक गाजली आणि लोक असं म्हणायला लागले या संघटित वर्णधर्मीयांना कोणीतरी लाच देतं आणि त्यांनी विरोध केला की नाटकाचे प्रयोग अधिक चालतात. मला आठवतं आहे, विंदा करंदीकर माझे वडील, त्यांनी एक कविता लिहिली, वक्रतुंड महाकाय. ती विरूपिका होती आणि त्याची सुरुवातच अशी होती की वक्रतुंड महाकाय गणपतीकडे पाहून अश्लील वाङ्मय चोरून वाचणाऱ्या एका प्रमदेला कामेच्छा झाली.
पुढे गणपतींनी तिला श्लील नावाच्या नरकात भरकवून दिलं. पण ही कविता वाचून ठिकठिकाणी संघटित मोर्चे करण्यात आले निषेध करायला. पण म्हणून काही विंदा करंदीकरांची कविता कमी झाली नाही आणि रसिकांनी तिला कमी मानलं नाही. तेव्हा आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की हे वर्णधर्मीय असे सांस्कृतिक विरोध आणि प्रागतिक विचारांना विरोध नेहमीच करत आले आणि त्यांचा नेहमीच पराभव होत आला आहे. त्यामुळे त्यांचा पराभव अटळ आहे. ह्यावेळी नवी गोष्ट काय घडली? पूर्वी असाच विरोध हा राजकीय पक्षाच्या आशीर्वादाने राजकीय संघटनांच्या नेतृत्वाखाली होत नव्हता आणि दोन, पोलीस प्रत्यक्षात पाठिंबा द्यायची भूमिका घेत नव्हते. यावेळी पोलिसांनी नाट्यकर्मींनाच अटक केली आणि आता लोकसत्तेतल्या बातमीप्रमाणे असं म्हणतात की ज्यांनी मोडतोडीचा गुन्हा केला तो गुन्हा आम्ही नोंदवून घेतला आहे. म्हणजे प्रत्यक्ष हिंसक कृती करणाऱ्यांचा <coughs> गुन्हा नोंदवायचा आणि नाट्यकर्मींना अटक करायची, त्यांना पोलिसांनी गेट जामीन द्यायचा नाही आणि मग मॅजिस्ट्रेटकडनं त्यांना जामीन मिळायला लागायचा, हे सरासर अधिक वाईट आहे. आणि जे त्या काळात ब्रिटिश राजवटींनी केलं नाही, त्यांची फोडातोडा नीती होती, पण म्हणून काही इंग्रजांनी वर्णधर्मीयांना आधार दिला नाही, तो आताचं शासन देत आहे. त्याच्याबद्दल आपण फार सावध राहिलं पाहिजे आणि आपण असं म्हटलं पाहिजे, तुम्ही करायचे तेवढे हल्ले करा, आम्ही आमचं काम चालूच ठेवू आणि विजय आमचाच आहे. जय हिंद.